आषाढ महिन्याच्या अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असे म्हटले जाते. श्रावण महिना सुरू होण्याच्या एक दिवसापूर्वी ही अमावस्या साजरी केली जाते. जाणून घेऊया तिथी, पूजा पद्धत आणि महत्त्व. यंदा दीप अमावस्या महाराष्ट्रात 4 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी 5 ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होईल. अमावस्या कधी आहे? अमावस्या तिथी प्रारंभ 3 ऑगस्ट दुपारी 3:50, तर अमावस्या तिथी समाप्ती दुपारी 4:42 4 ऑगस्टला आहे. तिथीनुसार अमावस्या रविवार 4 ऑगस्ट या दिवशी साजरी केली जाईल. दीपपूजा महत्त्व. आषाढ अमावस्येला दिव्यांची खास आरास केली जाते, तसेच त्यांचे पूजनही केले जाते. या दिवशी दीपपूजनाला अधिक महत्त्व आहे. दिवा हा मांगल्याचा, समृद्धीचा आणि चैतन्याचा प्रतीक मानला जातो. आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी येण्यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा एकमेव मार्ग म्हटला जातो. दिव्यांची पूजा कशी कराल? दीप अमावस्येला पहाटे लवकर उठून स्नान करावे, तसेच स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर घरातील सर्व दिवे स्वच्छ करावेत. देवासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्याच्या भोवती सुंदर रांगोळी काढावी. पाठावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून निरांजन, समई आणि पिठाचे दिवे मांडावेत. या दिव्यावर हळदी कुंकू आणि फुले अर्पण करून पूजा करावी. दिवे प्रज्वलित करून शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा या मंत्राचा जप करावा. तसेच दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. आपल्या आयुष्यातील सर्व अंधार दूर करून आयुष्य उजळावे अशी प्रार्थना करावी. दीप अमावस्येला काय केले जाते? दीप अमावस्येला दिव्यांची पूजा केली जाते. आषाढ महिन्याच्या अमावस्येला दीपपूजा करून आयुष्यात सुख समृद्धी येण्यासाठी प्रार्थना केली जाते. दीप अमावस्येला काय करायला हवे? या अमावस्येला तेलाचा दिवा लावल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते. तसेच दानधर्म केल्याने पितरांचा आशीर्वादही मिळतो.